O S news, प्रवाह सत्याचा.
नवीन वर्षानिमित्त श्री साईबाबा दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता दिनांक तीस डिसेंबर ते दोन जानेवारी या कालावधीत अनेक रस्ते हे नो व्हेकल झोन करण्यात आले आहेत. नाताळ आणि नववर्षानिमित्त शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात भाविक शिर्डीत येणार असल्यानं अनेक ठिकाणी ही वाहन विरहित क्षेत्र घोषित केलं असल्याचं शिर्डी पोलीस स्टेशनचे वाहतूक पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी सांगितले. तर या कालावधीत वाहनधारकांनी नियमांचं पालन करावे, अन्यथा कारवाई केली जाणार असल्याचं सांगत नियम पाळावे असं आवाहन त्यांनी केले.
आपलं शिर्डी शहरात येणारी अवजड वाहतूक नियमितपणे आपण निमगाव बायपास येथून वळवलेली आहे. त्याच्यातून जे काही अवजड वाहनं शिर्डी शहरात किंवा राहता मार्केट कमिटी वगैरे राहत्याला जातात, ती वाहनं आपण लक्ष्मीनगर बायपासवरून रिंग रोडने आरबेल चौकात काढतो. त्या व्यतिरिक्त माननीय पोलीस अधीक्षक सो अहमदनगर यांनी नवीन वर्षाच्या निमित्त तीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ ते दोन एक दोन हजार चोवीस रात्री तेवीसशे वाजेपर्यंत लक्ष्मीनगर टी पॉइंट ते पिंपळवाडी चौक हा नो व्हेकल झोन केलेला आहे. तसंच पर्यटन चौकी गेट नंबर चार ते चावडीपर्यंतचा एरिया नो व्हेकल झोन केलेला आहे. तसंच चार नंबर गेट ते कानिफनाथ चौक हा एरिया नो व्हेकल झोन आहे. चावडीपासून सोळा गुंठे आणि सिनियर सिटीजनची दर्शन लाईन इथपर्यंतचा एरिया नो व्हेकल झोन केलेला आहे. तसंच साई उद्यानपासून गेट नंबर एक पर्यंतचा एरिया हा नो व्हेकल झोन केलेला आहे. मंदिराचे चारी बाजूचे पेरीफेरी आहे ते नो व्हेकल झोन तीस बारा दोन हजार तेवीस रा सकाळी आठ ते दोन एक दोन हजार चोवीस रोजी रात्री तेवीसशे वाजेपर्यंत नो व्हेकल झोन करण्यात आलेला आहे. तरी सर्व वाहनधारकांना आपल्यामार्फत विनंती करण्यात येते की नो व्हेकल झोनचा तंतोतंत पालन पालन करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी कोणी मिळून आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तसेच शिर्डी शहरात नवीन नवीन वर्षानिमित्त येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता सर्व वाहनधारकांना जे नो व्हेकल झोन केलेले आहेत त्याचं पालन करून सहकार्य करावं अशी आपल्या याच्यामार्फत आपल्या चॅनलमार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे.
डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.